मंडळी, पंचवीस जून रोजी आहे ज्येष्ठ अमावस्या. ही अमावस्या चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेला प्रारंभ होणार असून पंचवीस जून रोजी बुधवारी सायंकाळी चार वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार पंचवीस जून रोजी ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाईल. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपण या वस्तू टाकाव्यात, त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याची पुण्यप्राप्ती आपल्याला होत असते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान आदी करताना पाण्यात प्रथम गंगाजल टाकावं, त्यानंतर चिमूटभर काळे तीळ, थोडी हळद या सर्व वस्तू टाकून स्वच्छ स्नान करावं. त्यासोबतच ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. या सर्व पवित्र नद्यांचे पाणी यामध्ये समाविष्ट झाल्याने तसेच या सर्व वस्तू टाकल्याने तपासोबतच मनाची देखील शुद्धी होत असते. यामुळे प्रत्येक कार्यात पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतात व आपल्या नियोजित कार्यामध्ये गती येऊन ते पूर्णत्वास जातात. तसेच पितरांचे आशीर्वाद प्राप्त होऊन शत्रुपीडा, पितृदोष आणि ग्रहदोष हे देखील दूर होण्यास मदत होते. shreeswamisamarth.